नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण रविवार आहे, रविवारचे आपण वीकली पूर्णपणे आपण रिव्हिजन घेत असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण जर रिव्हिजन घेतला तर आपल्याला फायदा सुद्धा होतो. मित्रांनो, आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, कोणत्या देशाच्या माजी अध्यक्ष वेरोनिका मिशेल बॅचलेट जेरिया यांनी इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टतर्फे 24वा इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? ते कोणत्या देशाचे होते? चिली देशाचे होते. दुसरा, सबमरीन केबल रेझिलियन्स समिट 2025 फेब्रुवारी 25 मध्ये कोणत्या देशात होणार आहे असा प्रश्न आपल्याला होता. तो उत्तर आहे मित्रांनो नायजेरियामध्ये होणार आहे. तिसरा प्रश्न, 6 डिसेंबर 24 मध्ये नेब्रास्का येथे कोणत्या महान भारतीय यांचे अर्धपुतळ्याचे अनावरण करण्यात आले? तर महात्मा गांधींचे. नेक्स्ट, तिसरा क्वेश्चन, जगातील कोणत्या सर्वात जुन्या ज्ञात वन्य पक्ष्याने वयाच्या 74 वर्षी 4 वर्षात पहिले अंड दिले? तर विजडमने दिले, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा, UN general असेंब्लीने एकमताने 21 डिसेंबर हा टिंबटिंब म्हणून दिवस घोषित करण्याचा ठराव मंजूर केला आहे. तर जागतिक ध्यान दिन, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, पॉडकास्ट मालिका सुरू करण्याची योजना जाहीर कोणत्या बँकेने केलेली आहे? तर आपल्या RBI बँकेने केलेली आहे. उत्तराखंडने PM आवास योजनेअंतर्गत किती परवडणारी घरे बांधणार आहे? 16,000 घरे बांधली जाणार आहे. अलीकडे चर्चेत असलेले सोनाई रुपाई वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर आसाम राज्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, BSF कितवा स्थापना दिन साजरा करतोय? तर 60वा दिन साजरा करतोय, लक्षात ठेवा. आरोग्यमंत्री JP Nadda किती दिवसांची TB निर्मूलन मोहीम सुरू करणार आहेत? तर 100 दिवसाची TB निर्मूलन मोहीम सुरू करणार आहेत. कोणता देश प्रथमच UN commission on अंमली पदार्थ ड्रगच्या अध्यक्षपदी निवड झालाय? तर आपला देश भारत देश निवड झालेली आहे. भारतातील पहिले स्वदेशी प्रतिजैविक खालीलपैकी कोणते आहे? तर नॅफिथ्रोमायसिन, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं, भारत आणि इजिप्तमध्ये परराष्ट्र कार्यालयातील सल्लामसलतीची कोणती फेरी झाली आहे? तर 13वी फेरी झालेली आहे. मित्रांनो, हा प्रश्न मी घेतला नव्हता, पुन्हा आता घेतोय, लक्षात ठेवा. गुगलने कोणत्या शहरात भारतातील पहिले गुगल सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली? तर हैदराबादमध्ये केली. अलीकडे 30व्या कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कोणत्या देशाची थीम कंट्री म्हणून निवड करण्यात आलेली आहे? तर फ्रान्स देशाची निवड केलेली आहे. कोणत्या देशाने आशिया आणि पॅसिफिक क्षेत्रासाठी इसा गुड प्रॅक्टिस अवॉर्ड 2024 जिंकला आहे? लक्षात ठेवा, ISSA. काय उत्तर आहे? तर भारताने जिंकलेला आहे. ठीक आहे, ओके. पुढे, नुकतेच ACC चे नवे अध्यक्ष कोण झाले? शम्मी सिल्वा झालेले आहेत. कोणत्या देशाच्या रोबोटिक्स कंपनी जगातील सर्वात वेगवान रोबोट बनवला आहे? तर चीनने बनवलेला आहे.
केंद्र आणि आशिया विकास बँकेद्वारे कोणत्या राज्यात 50 दशलक्ष डॉलरच्या कर्ज करार स्वाक्षरी करण्यात आलेली आहे? तर मेघालय. पुढं नेक्स्ट, विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? कालिदास कोळंबकर. पुढे नेक्स्ट क्वेश्चन घेतो आपण 10 तारखेचा. 10 तारीख जागतिक मानवी हक्क दिन म्हणून साजरा करतो. अंडर 19 आशिया कप फायनलमध्ये कोण जिंकलाय? तर बांगलादेश जिंकलाय, आपला देश हारलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राहुल नार्वेकरांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. INS Tushil जहाज किती मीटर लांब आहे? तर 125 मीटर लांब आहे. टिंबटिंबच्या सत्ताधारी लष्करी जटाने नवीन पंतप्रधान म्हणून रिमताल्बा जीन एम्युएल ओएड्रा ओगो यांची नियुक्ती केली, तर बुर्किना फासो लक्षात ठेवा. पुढे झस्केलर है ना ट्रेबलस 2024च्या अहवालात असे दिसून आले की भारतात आता टिंबटिंब जागतिक मोबाईल मालवेअर हल्ल्यांचा वाटा आहे, तर 28%. ठीक आहे, ओके. झस्केलरची एक स्कीम होती, म्हणजे नाव नंबर होता की कोणत्या देशामध्ये काय आहे. ठीक आहे, झस्केलरच्या अहवालानुसार लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं जॉन ड्रमानी महामा कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झाली आहे? तर घाना देशाचे. पुढं भारताने आपल्या अब्ज देशांच्या संख्येत उल्लेखनीय वाढ केली आहे, 24 पर्यंत किती पोहोचली आहे? 185. पुढं आसामचे माजी क्रिकेटपटू यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कार्यकारी सचिवपदी नियुक्ती करण्यात आली, तर देवजीत सोकिया यांची निवड करण्यात आली आहे. नुकतेच वेगासी रॉकेटमधून कोपर्निकस सेंटिनल 1C उपग्रह कोणी प्रक्षेपित केला? युरोपियन स्पेस एजन्सीने केलेला आहे. RBI नुकतेच सुधारित GDP वाढीचा अंदाज काय ठेवला आहे? 6.6% ठेवलेला आहे. पुढे देशातील लिंग गुणोत्तर 14-15 मधील 918 वरून 23-26 किती वाढले आहे? अंदाजे 930 वाढलेले आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ज्यांनी जगातील पहिला सेल्फ प्रोपेल्ड उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केला आहे, है ना, तर कोण केला मित्रांनो? चीनने केला आहे. पुढं भारताच्या कोणत्या शेजारी देशाने अलीकडेच चीनच्या BRI belt and road इनिशिएटिव्हवर स्वाक्षरी करणारा देश कोणता आहे? तर नेपाळ देश आहे, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सोने खरेदी आयात कोणता देश जगात प्रथम स्थानावर आहे आयात करण्याचा मित्रांनो? तर आपला देश भारत. पुढं कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? तर ओडिशा राज्यामध्ये. ठीक आहे, पुढील क्वेश्चन मित्रांनो, आशियाई तलवारबाजी महासंघाच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राजीव मेहता. ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी अलीकडे ऊर्जावीर योजना कोठे सुरू केली आहे? विजयवाडामध्ये सुरू केलेली आहे. पुढे अलीकडेच भारत नेपाळ बौद्ध सांस्कृतिक वारसा या विषयावर शैक्षणिक चर्चासत्र कोठे आयोजित करण्यात आले होते? तर लुंबिनीमध्ये आयोजित करण्यात आले होते. कालचा प्रश्न आपण बघितलाय. मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र कोठे सुरू होणार आहे? तर नागपूरमध्ये सुरू होणार आहे.
11 डिसेंबरला दिवस होता मित्रांनो आंतरराष्ट्रीय पर्वत दिन. सर्वोत्कृष्ट नॉन फिक्शनसाठी कितने गाजी आहे कितने गाजी गए या पुस्तकासाठी क्रॉसवर्ड बुक्स पुरस्कार मिळाले असून ते कोणी लिहिले आहे? तर कंवलजीत सिंग सिंग धिल्लन यांनी लिहिलेले आहे. पुदुचेरीचे माजी मुख्यमंत्री MDR Ramachandra यांचे निधन वयाच्या कितव्या वर्षी झाले? तर 90व्या वर्षी झालेले आहे. NDTV Indian of the year 24 पुरस्कार जाहीर झाला असून खालील कोणती जोडी चुकीची आहे? Doctor S Shankar India first award बरोबर आहे. Vijay Murugesan Nirani NDTV Indian of the year आहे आणि नमो ड्रोन दिदी योजना वर्षाचा सर्व सामाजिक प्रभाव आहे, तर एकही चुकीची नाही. विमा सखी योजना भारतीय महिलांसाठी असून ते किती वर्षापर्यंत आहे? तर 70 वर्षापर्यंत आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेत 26वे गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजय मल्होत्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तिसऱ्या PSU transformation award 24 मध्ये दोन प्रतिष्ठित पुरस्कार कोणत्या भारतीय कंपनीला मिळाले? तर लक्षात ठेवा, HSL कंपनीला मिळालेले आहे. भारतातील कोणते मुख्यमंत्री सर्वात श्रीमंत आहे? तर अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आहे. मणिपूरमध्ये इनर लाईन परमिट सिस्टीमला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर लक्षात ठेवा, पूर्णपणे पाहायला गेलं तर 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. पुढे युनायटेड नेशनच्या अहवालानुसार गेल्या 30 वर्षात पृथ्वीची किती टक्केपेक्षा जास्त जमीन लक्षणीय कोरडी झाली आहे असं म्हटलं तर 77% म्हटलं जातं. PM E Vidya DTH channel 2024 मध्ये सुरुवात केव्हा केव्हा झाली आहे चॅनलची आहे मित्रांनो? तर 6 डिसेंबर रोजी सुरुवात केली होती. UK आणि आयर्लंड या देशात खालील कोणते वादळ आले होते? तर दरघा दरार काय दर्राग लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे फिल्मफेअर OTT award 2024 कितवा आहे? तर पाचवा आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, OPCW the Hague पुरस्कार 2024 कोणाला मिळाला आहे? इंडियन केमिकल काउन्सिलला मिळाला आहे. WTO महासंचालकपदी डॉक्टर गेन्झी अंकाजो इवेला 4 वर्षाच्या कार्यकाळासाठी निवड कितव्यांदा करण्यात आली? तर दुसऱ्यांदा करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, सरदार वल्लभभाई पटेल यांची कितवी जयंती 2 वर्ष साजरी केली जाणार आहे? तर 150वी जयंती. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यामध्ये जागतिक बँकेच्या पाठिंब्याने ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स केंद्र सुरू केले जाणार आहे? तर हरियाणा राज्य. पुढं सय्यद मोदी सेट बॅडमिंटन स्पर्धा खाली कोण विजेता आहे? लक्ष्य सेन आणि PV Sindhu दोघं आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, युरोपियन स्पेस एजन्सीच्या प्रोबो 3 मिशनचे भारतातर्फे यशस्वी प्रक्षेपण कोणत्या यानाने केले आहे? PSLV C59. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र कुठे उभारलं? नागपूरमध्ये. आणि यातला 20वा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतात FDI सर्वात मोठा स्रोत कोण बनला आहे? तर सिंगापूर देश बनलेला आहे. ठीक आहे. इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम 24 9 ते 10 डिसेंबर रोजी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? भारत मंडपम, नवी दिल्ली.
कोणत्या ग्रहावर पृथ्वीच्या आकाराच्या गडद अंडाकृती सेवा केवळ अल्ट्राव्हायोलेट प्रकाशात दृश्यमान असणारी मनोरंजक वैशिष्ट्ये आढळून आली आहेत? तर पृथ्वी गुरु ग्रहावर आढळून आलेली आहे. Air chief marshal AP Singh यांच्या नेतृत्वाखाली वेस्टर्न एअर कमांडची नुकतीच कमांडर्स परिषद कोणत्या ठिकाणी झाली आहे? तर लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा. चेन्नई, नवी दिल्ली, मुंबई, विशाखापट्टणम. तर नवी दिल्लीमध्ये झालेली आहे. राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांच्या विरोधात अविश्वास ठराव प्रस्ताव मांडण्यासाठी नोटीस राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाखाली अलीकडे देण्यात आली? तर 67 कलम. पुढे, भारतातील पहिली AI Mom influencer कोण बनवलेला आहे? तर काव्या मेहराने बनवलेलं आहे. युनायटेड नेशन इन्व्हेस्टमेंट प्रोग्रामचे चॅम्पियन ऑफ the अर्थ जीवनगौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ म्हणून कोणास मिळाले आहेत? माधव गाडगीळ यांना मिळालेले आहे. टिंबटिंब जेसी डॅनियल पुरस्कार 2023 जिंकला आहे. शाजी एन करुण यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अमित शाह यांनी राजस्थानमधील कोणत्या ठिकाणी सरदार पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण केले? तर जोधपूरमध्ये केलेलं आहे. SM Krishna यांचे 10 डिसेंबर रोजी निधन झाले असून ते किती वर्षाचे होते? 92 वर्षाचे होते. मेरियम वेबस्टर डिक्शनरीमध्ये 2024 शब्द म्हणून काय निवडल्या आहे? बघा, मेरियम वेबस्टरमध्ये तर पोलरायझेशन आहे ना. ऑक्सफोर्डने काय निवडलं? ब्रेन रोट आणि कॉलिन्सने ब्रा, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जगात टॉप 100 कंपनीमध्ये कोणत्या तीन भारतीय कंपनी समावेश आहे? वरीलपैकी सर्व, हल, भेल आणि MDSL. पुढं, नासाचे पुढील प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? जेरड इसाकमन. पुढे, दुसरा भारत युनायटेड किंगडम 2+2 परराष्ट्र आणि संरक्षण संवाद कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर लक्षात ठेवा, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेला आहे. केंद्राची पंचायत राज मंत्रालय जाहीर केलेल्या विविध श्रेणीमध्ये 45 पुरस्कारापैकी महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, इथं चूक झालेली आहे, दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे. ठीक आहे, थोडस किती पुरस्कार मिळाले तर 6. कोणत्या कोणत्या राज्याला पाहिजे असं पाहिलं, ओडिशा 1 नंबरला आहे, त्रिपुरा 1 नंबरला, एकूण 7-7 पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. ओडिशा मास्टर 24 बॅडमिंटन स्पर्धा अलीकडे कोठे सुरू झाली आहे? तर कटकमध्ये सुरू झालेली आहे. कोणत्या राज्यात कुनो राष्ट्रीय उद्यानात अग्नी आणि वायू हे नर बिबट्या सोडण्यात आले आहेत? तर मध्य प्रदेशमध्ये आहे कुनो राष्ट्रीय उद्यान. अलीकडे जगात सर्वात मोठ्या सोन्याच्या विटाचे अनावरण कोठे केले गेले? दुबईमध्ये केले गेले आहे. अलीकडे 24चा WTA player of the year कोण बनला आहे? तर अरिना सबलेन्का हे बनलेले आहेत. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतात FDIचा सर्वात मोठा स्रोत सिंगापूर देश आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पानपिंगळी वनस्पती आणि हरभरा GI tag प्राप्त झालाय? तर अमरावती जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आपण पाहतोय 13 डिसेंबर, मोहम्मद अल बशीर यांची कोणत्या देशाची काळजीवाहू पंतप्रधान नियुक्ती करण्यात आली? तर ते घाना, सॉरी, सिरिया देशाचे. आता मित्रांनो, लक्षात ठेवा, ते कोणत्या देशाचे? सिरिया देशाचे आहे. ठीक आहे. पुढं दुसरा प्रश्न, ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवलची कितवी आवृत्ती अरुणाचल प्रदेशमध्ये होणार आहे? तर चौथी आवृत्ती होणार आहे. 20वी आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिपमध्ये कोणता देश जिंकला आहे? तर जपान जिंकलाय, उपविजेता दक्षिण कोरिया आहे आणि भारत 6व्या क्रमांकावर होता. पुढे, अमूलचे व्यवस्थापकीय संचालक जयंत मेहता यांचे कार्यकाळ किती वर्ष वाढवण्यात आला आहे? 29/30 पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. पुढं, QS World University Ranking for Sustainability 23-25 मध्ये भारतातील कोणती संस्था अव्वल आहे? IIT Delhi अव्वल आहे. कोणत्या IIT ने भारतातील पहिला हायपर पूल चाचणी पूर्ण केला? तर IIT मद्रासने पूर्ण केला आहे. अबत साहेश्वर मंदिराने हेरिटेज रिस्टोरेशनसाठी कोणता पुरस्कार 23 मध्ये जिंकला? तर युनेस्कोचा पुरस्कार जिंकलेला आहे. टिंबटिंबच्या नेतृत्वाखाली झालेल्या पहिल्या भारतीय सागरी हेरिटेज कन्व्हेनमध्ये भारतात 10,000 वर्षाचा सागरी इतिहास आणि सांस्कृतिक योगदान यावर प्रकाश टाकण्यात आला. तर कोणाच्या? सर्बानंद सोनोवाल यांच्या नेतृत्वाखाली. प्रख्यात गुजराती गायक पुरुषोत्तम उपाध्याय यांचे वयाच्या किती वर्षी निधन झाले? तर वयाच्या 90 वर्षी निधन झालेलं आहे. नवीन योजना, ऍक्च्युली गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने स्मार्ट सिटी मिशनचा विस्तार करण्यासाठी एक नवीन योजना सुरू केली असून किती शहरे असणार आहेत? 8 शहरे असणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडे नागरी हक्कासाठी सहाय्यक अटॉर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? हरमीत ढिल्लोन यांची नियुक्ती केलेली आहे. है ना. We imagine as light साठी गोल्डन ग्लोब नामांकनसह इतिहास रचला आहे. पायल कापडियाने इतिहास रचला आहे. BWF Super 100 Guwahati Master 24 badminton एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? सतीश करुणाकरनने जिंकलेले आहे. कोणत्या बँकेने आर्थिक फसवणुकीविरुद्ध MULE Hunter AI नावाचे AI साधन वापरण्यास सुरुवात केली आहे? तर RBI बँकेने सुरुवात केली आहे. अलीकडे 7,000 सहभागींनी सामूहिकपणे गीता पठण करून Guinness Book of World Record कुठे केला? तर लक्षात ठेवा, भोपाळमध्ये केलेला आहे. पुढं, कोणत्या राज्य सरकारने कारागीर आणि कारागिरांना सक्षम करण्यासाठी डिसेंबर 24 मध्ये कालगेन्नार हस्तकला योजना सुरू केली आहे? तमिळनाडू. पुढे, अलीकडे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेल मुख्य दक्षता अधिकारी म्हणून कोणी पदभार सांभाळला? तर निलाब्रा सेनगुप्ताने पदभार सांभाळला आहे. 6व्या झारखंड विधानसभेचे अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर रवींद्रनाथ महांतो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पानपिंगळी वनस्पती हरभरा GI tag प्राप्त झाला? अमरावती. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच राष्ट्रीय शैक्षणिक परिषद ज्ञानकुंभ कोठे पार पडला? पुदुचेरीमध्ये पार पडलेला आहे. 14 डिसेंबरचे प्रश्न पाहतोय. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन. ओपन AI निर्माण AI video generator कोणी लॉन्च केला? सारा कोणता लॉन्च झाला? Sora turbo. पुढे, बुद्धिबळ विश्वविजेता ठरणारा कोणता बुद्धिबळपटू पहिला किशोर ठरला आहे? डोम्माराजू गुकेश, लक्षात ठेवा. तिसरा, आशियाई विकास बँकेने अक्षय ऊर्जेचा विस्तार करण्यासाठी हवामान लवचिक पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना पाठिंब्यासाठी किती दशलक्ष कर्ज मंजूर झाले? तर 500. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारत स्वतःचे अंतरस्थानक अंतरिक्ष स्टेशन केव्हा स्थापन करणार आहे? 2035. कोणत्या संस्थेने विलो नावाची क्वांटम कॉम्प्युटिंग चिप लॉन्च केली आहे? Google. Directors Guild of America जीवनगौरव पुरस्कार खालील कोणा मिळाला? अंगली. 13व्या TVE global sustainability film awards मध्ये ट्रॉफी कोणत्या देशाच्या चित्रपटाने जिंकली? तर भारत. पुढं सॉरी हा, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 24 मध्ये नानाजी देशमुख उत्कृष्ट पंचायत शाश्वत विकास पुरस्कार श्रेणीमध्ये कोणत्या राज्यातील ग्रामपंचायत मन्याच्या वाडीला सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत पुरस्काराने सन्मान करण्यात आले? तर महाराष्ट्र. कोणत्या ठिकाणी टिंबटिंब येथे 10व्या जागतिक आयुर्वेदिक काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पोचे आयोजन करण्यात आले? डेहराडून. डिसेंबर 24 मध्ये कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने महिला सन्मान योजना सुरू केली? नवी दिल्ली, मंजूर दिली. खालील कोणत्या गर्भाच्या मेंदूची 3D प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली शोषण संस्था बनली आहे? IIT Madras. FIFA world cup 34 मध्ये कोणता देश कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? Saudi Arabia. Times मॅगझिनचे पर्सन ऑफ the year 24 म्हणून कोणाला घोषित करण्यात आले? Donald Trump. अलीकडे राजेंद्र मेघवाल हे कोणत्या देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनले आहेत? पाकिस्तान. गुजरात जायंट्सने अलीकडे गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती केली? प्रवीण तांबे. अलीकडेच आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 24 मध्ये भारताने कोणते स्थान पटकावले? 6वे. ठीक आहे, पुढं नुकतेच त्यांचे दलाई लामांचे सिक्रेट ऑफ हॅपीनेस हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? डॉक्टर दिनेश सहारा. नुकतेच नोव्हेंबर 24 मध्ये ICC player of the month म्हणून कोणाची निवड झाली? हारिस रौफ पाकिस्तानचे मेल आहेत, डॅनी वॅट फिमेल इंग्लंडच्या आहेत. नुकतंच राष्ट्रीय शिक्षण परिषद ज्ञानकुंभ कुठे पार पडला? पुदुचेरी. आणि तुम्हाला कालचा म्हणजे शनिवारचा प्रश्न होता, नुकतेच वेगा सी रॉकेटमधून कोपर्निकस सेंटिनल 1C उपग्रह कोणी प्रक्षेपित केला आहे? European space agency. मित्रांनो, आपण सर्वचे सर्व प्रश्न महत्त्वाचे घेतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण जर केला आणि संपूर्णपणे वीकली रिव्हिजन केलं तर आपल्याला नक्की याचा फायदा होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. सोमवारी आपण वेळेवरती आपापले टॉप आपले आपले रोजचे करंट अफेअर घेऊन येऊ. ठीक आहे, ओके, धन्यवाद, thank you.